नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सीआयडीच्या ताब्यात असलेल्या वाल्मिक कराडला मंगळवारी मोठा झटका बसला. केज न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली, तसेच मोकाही लावण्यात आला. न्यायालयातील सुनावणीनंतर valmik karad ला रुग्णालयात नेण्यात आलं होतं. रुग्णालयात त्याची ECG तपासणी करण्यात आली. यानंतर त्याला पुणे beed कारागृहात नेण्यात आलं. कराड रुग्णालयातून बाहेर येताच त्यांनी रोहित कुठे असा प्रश्न केला होता. त्यानंतर हा रोहित नेमका कोण याची चर्चा सुरू झाली. याचं उत्तर भाजप आमदार सुरेश धस यांनी दिलं. सुरेश धस यांनी माध्यमाशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी त्यांना वाल्मिक कराडने प्रश्न केलेला रोहित कुठे याबाबत प्रश्न विचारला. हा रोहित कोण आहे असंही विचारलं. यावर धस म्हणाले, रोहित ह्या त्यांच्या हाताखालचा माणूस असेल, त्याला काहीतरी गरज असेल, त्यामुळे त्याने त्याचं नाव घेतलं असेल, असंही धस यांनी म्हटलं. त्याचबरोबर santosh deshmukh यांची हत्या प्रकरण घडलं त्याच्या 2 दिवस आधी सुरेश धस valmik karad यांना भेटून आले होते, असा दावाही कराडच्या कुटुंबियांनी केला आहे. असं विचारले असता धस म्हणाले, वाल्मिक कराडला मी काही भेटलेलो नाही. माझं वाल्मिक कराड सोबत वाईट काही होतं, पण तो या पद्धतीने वागायला लागल्यानंतरही त्याचं मी समर्थन करायचं का? दोस्त आहे, मित्र आहे म्हणून अशा पद्धतीने वागल्यानंतर त्याच्याबरोबर राहायचं का, असा सवाल देखील धस यांनी केला. वाल्मिक कराडवर मोका लावला गेल्यानंतर त्यांनी समर्थकांकडून परळी बंदीची हाक दिली. यावरही धस यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आपला माणूस जेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ beed परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य असा सवालही सुरेश धस यांना विचारण्यात आला. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला काम न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. सुनावणी दरम्यान त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. तसेच मोकाकाही अंतर्गत कारवाई देखील देण्यात आली आहे. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात valmik karad मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप केला जातोय. कराडवर मोक्का लावण्यात आला असून त्यासाठी हा मोठा धक्का मानला जातो. यानंतर कराड समर्थकांनी परळी बंदीची हाक दिली आहे, तर beed शहर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलनही केले आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.